नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. ए बहन जरा देख के चलो, ए बहन जरा देख के चलो, आगे भी नहीं पीछे भी, दाएं भी नहीं बाएं भी, ऊपर भी नहीं नीचे भी. ए बहन जरा देख के चलो, ए बहन जरा देख के चलो. स्वयंपाकघर एक हायवे. बोट इतकं कापेपर्यंत लक्ष कुठं होतं तुझं? नीट लक्ष देऊन चिरायची ना भाजी. हो, जरा उशीर झाला स्वयंपाकाला, मग घाई गडबड झाली थोडी. अनेकदा अनेक घरामध्ये ऐकू येणारा हा संवाद. स्वयंपाकघरात अनेक छोटे मोठे अपघात होत असतात. प्रवास करताना विशेषतः हायवेवर ज्या अनेक संदेशात्मक पाट्या आढळतात ना, त्या खरं तर स्वयंपाकघरात सुद्धा लावल्या पाहिजेत असं मला नेहमी वाटतं. दूध तापवताना अनेकदा येणारा अनुभव म्हणजे गॅससमोर उभं राहून दूध तापवावं म्हटलं की ते तापून वर यायला खूप वेळ लागतो आणि एखाद्या गृहकृत्यदक्ष गृहिणीला असा कामाचा वेळ नुसता गेलेला सहन होत नाही. मग तेवढ्यात दुसरं पटकन होणारं काम म्हणजे एक कपबशा विसळून घेऊ किंवा उभ्या उभ्या भाजी चिरून घेऊया या विचाराने भाजी आणि सुरी घेण्यासाठी जरा बाजूला झालं की तेवढ्या दुधाचा गॅसवर अभिषेक होतो. यालाच म्हणतात नजर हटी दुर्घटना घटी. दाणे पाखडताना फोलपटासोबत दाणेच खाली सांडणे, कपात चहा ओतताना तो कपाबाहेर सांडणे, उरलेली भाजी छोट्या भांड्यात काढताना ती बाहेरच सांडणे, करंजी कातण्याने कापताना वाकडी तिकडी कापली जाणे, हे सगळं चुका ध्यान गई जान चे परिणाम. अनेकदा उशीर होतो कामाला, मग अशा वेळेस घाईघाईत भाजी चिरताना बोट कापले जाणे, खोबरे किसताना नख किसले जाणे असे प्रकार घडतात. यालाच म्हणतात अतिघाई संकटात नेई. खूपदा असं होतं की आपण फोडणीत मोहरी, कांदा, लसूण टाकतो, तेवढ्यात बेल वाजते, कुणीतरी येतं म्हणून. त्या नादात गॅस बंद न करता बाहेर त्या व्यक्तीशी बोलायला जातो आणि इकडे कांद्याचा फ्राईड ब्लॅक ओनियन झालेला असतो. तसंच धुण्यासाठी बादलीत पाणी सोडतो, कुणाचा तरी फोन येतो. फोन झाल्यावर लक्षात येतं की बादली वाहून 4-5 बादल्या पाणी स्वच्छता अभियानासाठी खर्ची पडलं. यालाच म्हणतात एक डुलकी एक अपघात.
अनेकदा असं होतं, आपण कुणाची तरी रेसिपी वाचून एखादा पदार्थ ओव्हर कॉन्फिडन्सने करायला घेतो. कॉन्फिडन्स इतका की आपल्याला हा पदार्थ जमणारच, थोडा जास्तच प्रमाणात करू अशा विचारात साहित्याचे जास्त प्रमाण घेतो आणि नेमका तो पदार्थ फसतो, सगळंच वाया. अशा वेळेस वाटतं आधी तो पदार्थ थोड्या प्रमाणात करून बघायला हवा होता. इथं मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक हे वाक्य लागू होतं. उकडीचे मोदक, चकली, शंकरपाळी असे पदार्थ खूप निगुतीने करण्याची गरज असते. अशा थोड्या अवघड किंवा दीर्घकृतीवाल्या पदार्थांसाठी तळताना भाजताना खूप संयम ठेवावा लागतो. जराही घाईगडबड किंवा निष्काळजीपणा करून चालत नाही, नाहीतर पदार्थ बिघडू शकतो. अशा वेळेस मला वाहन हळू हाकासारखं स्वयंपाक हळू करा या वाक्याची आठवण येते. स्वयंपाकघर म्हणजे अन्नपूर्णेचे मंदिर. अन्न म्हणजे देव आणि ते तयार करणारी गृहिणी म्हणजे या मंदिराचा पुजारी. त्याप्रमाणे आपण असंही म्हणू शकतो की स्वयंपाकघर म्हणजे एखादा हायवे. स्वयंपाक करणं म्हणजे सर्व नियम पाळून लीलया एखादं वाहन चालवणे असे मानले तर सुग्रास स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीस उत्तम वाहन चालक असंही म्हणता येईल. मग अशा या उत्तम स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीने सुरक्षा संदेश नीट अंगीकारले तर भाजणे, कापणे, जळणे, करपणे असे स्वयंपाकघरातील छोटे छोटे अपघात ही टळतील, नाही का? तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.